सर, काही दिवसांपूर्वी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये चंद्रकांत खैरेंनी एक स्फोटक असं वक्तव्य केलं, तर याबद्दल तुमचं मत काय आहे? त्यांनी असं का बोलले असतील तर?
फार चांगला प्रश्न आहे, कारण की अशा प्रकारचं वक्तव्य करणं आणि तेही अशा वेळेस करणं हे चंद्रकांत खैरे साहेबांना घातक ठरू शकेल. कारण की हे जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे की ती दंगल मुसलमानांनी केली नाही, यामागे त्यांचा एकच उद्देश असू शकतो की त्यांना कुठल्याही प्रकारे मुसलमानांचे वोट मिळावे, मुसलमान समूहाचे, मुसलमान समुदायाचे मतदान त्यांना मिळावं, मतं त्यांना मिळावी आणि त्या एका अपेक्षेपोटी त्यांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे. हे मी पण ऐकलं, तो व्हिडिओ पण मी बघितला, भरपूर व्हायरल झाला, त्याच्यावर सर्व सोशल मीडियावरही बऱ्यापैकी टीका करण्यात आली. हे वाक्य जे ते बोलले हे चांगलं वाक्य नाही आहे. याच्या मागे फक्त एका पर्टिक्युलर मतदारांकडे बघून तुम्ही त्यांच्याकडनं मतं मिळावीत म्हणून तुम्ही त्यांना सुखावण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे वक्तव्य करताय, हे आप एका नेत्यासाठी दुर्दैवाचं आहे, म्हणजे चुकीची गोष्ट आहे. आणि फार याच्यातनं फार एक सिंपल गोष्ट आहे की नेमकं तुम्हाला म्हणायचं काय याच्यातनं. बरं, मग तुम्ही जर म्हणता हिंदूंनीच केली, तर मला एक शंका आहे, तुम्हीच तर नाही केली, तुम्हीच तर नाही घडवून आणलं. कारण की तुम्हाला परत निवडून यायचं आहे आणि जर दंगली झाल्या औरंगाबादमध्ये, परत जर हिंदू मुसलमान दंगल घडवून आणल्या गेली तर तुम्हाला परत निवडून यायचे चान्सेस तुमचे वाढतात. त्यामुळे मागच्या वर्षी जे काही झालं ते फार शंकास्पदच होतं. मागच्या वर्षीची जर तुम्ही घटना बघितली, त्याचे त्यावेळेसचे वृत्तपत्रात आलेल्या बातम्या बघितल्या तर तुम्हाला कळेल की ज्यावेळेस दंगल सुरू होती त्यावेळेस तिथे पोलीसच नव्हते. मग पोलीस कुठे गेले होते?
का नव्हते? पोलिसांना तिथे जाण्यापासून कुणी रोखलं होतं? आणि नंतर कसे काय गेले पोलीस दोन तीन तासांनी? आणि त्या सगळ्या उ-, उठाठेवीमध्ये एक गोष्ट प्रखरतेने आली की ती दंगल थांबवण्यासाठी imtiaz जलील त्या मंदिरात जाऊन थांबले होते आणि त्यांनी त्या मंदिराला धोका पोहोचू दिला नाही. सो <clears throat> हे जे आणि एवढं झाल्यावरही जर खैरे हे म्हणत असतील की ती दंगल मुसलमान लोकांनी केली नाही आणि हिंदू पोरांनी केली, तर यामागे नेमकं षडयंत्र काय? म्हणूनच मी म्हटलं की बा शंका ह्याच्यात हीच आहे की मग ती दंगल कुणी घडवून आणली, मग ती पोरं कुणाची होती, मग ती तुम्हीच पाठवली होती का? हा प्रश्न आहे, शंका आहे, आरोप नाही. पण अशा प्रकारच्या शंका येणारच जर तुम्ही असे वक्तव्य करणार, आणि याचा नुकसान तुम्हाला मतदानामध्ये दिसून येईल की तुम्ही एका पर्टिक्युलर वोटर्सला आनंद देण्यासाठी, त्यांचे मतं मिळवण्यासाठी तुम्ही एका मोठ्या समुदायाला, एका मोठ्या जनतेच्या लोक मतदारसंघाला, ज्यांनी तुम्हाला चारदा खासदार निवडून दिलं, दोनदा आमदार निवडून दिलं, त्या लोकांना तुम्ही दुखवताय, त्यांच्यावर तुम्ही आरोप करताय. सो याचा नक्कीच असर पडणार आहे आणि त्यांना कदाचित नंतर त्यांच्या या वक्तव्याचा पश्चात्तापही करावा लागेल, असं माझं मत आहे. शेवटी राजनैतिक लोक, त्यांना काही फरक पडत नसतो, ते असे स्टेटमेंट करत राहतात.